नमस्कार मंडळी, सकाळी घाई गडबडीत नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलांच्या डब्याला काय द्यायचं हा सगळ्यांनाच पडणारा प्रश्न असतो. शिवाय लहान मुलं जर असतील जे फक्त तीन तासासाठी शाळेत जातात त्यांच्यासाठी तर आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न असतो की नेमकं काय द्यायचं. शाळा कमी वेळ असते, त्यामुळे अगदी रोज असा चटपटीत पदार्थ कुठला शोधायचा जे ते खातील. त्यामुळे मस्त असा हा पदार्थ मी बनवलेला आहे. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. एक मीडियम साईजचं बीटरूट वरच्या साली काढून बारीक तुकड्यांमध्ये मी कापून घेतलेला आहे. एक वाटी रवा आणि अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. बारीक रवा वापरला आहे, जाडसर असेल तुमच्याकडे मोठा रवा तरी काहीच हरकत नाही. याची या प्रकारे पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. खूप बारीक याला दळायचं नाही, अगदी कोरस किंवा मोठाड असं याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. त्यानंतर बीटरूट थोडंसं पाणी घालून त्याचीसुद्धा मिक्सरला प्युरी बनवून घ्यायची आहे. तयार आपल्या रवा आणि पोह्याच्या पिठामध्ये हे बारीक केलेलं बीटरूट घालायचं आणि अर्धा ते पाऊण कप दही घालायचं आहे. दही जर पातळ असेल तर अर्धा कपच घालायचं, नाहीतर तुमचं पीठ जे आहे ते पातळ होऊ शकतं. दह्यात जर दही जर थोडंफार घट्ट असेल तर पाऊण कप घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ, मुलं खात असतील तर लाल तिखट घाला, मी कमी घातलेलं आहे. आणि छानपैकी मिक्स करायचं. कुठल्याही प्रकारचे जास्तीचे मसाले आपल्याला गोळा करत बसायची गरज नाही. अगदी कमी साहित्यात तयार होणारा पदार्थ आहे. चवीनुसार मीठ आणि लाल चटणी मी घातलेली आहे. तुम्ही हवं तर चिली फ्लेक्स किंवा ऑरिगॅनोसुद्धा यामध्ये घालू शकता. पीठ मिक्स करून घ्यायचं. या प्रकारे घट्टसर पीठ बनवून तयार झालं पाहिजे. यामुळेच दह्याचं प्रमाण आपण प्रमाणामध्ये घालायचं. दह्यात पाणी जास्त असेल तर पीठ पातळ होऊ शकतं. दहा मिनटं रवा असल्यामुळे या पिठाला बाजूला ठेवायचं आहे. मी घेतलेली आहे एक स्टीलची चाळणी. या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आपण याला स्टीम करणार आहोत, कुठल्याही प्रकारे आपल्याला याला तळायचं नाही. दहा मिनिटं झालेले आहेत, मधला रवा छान फुगून तयार आहे. आपण इथं पीठ मळण्यासाठी पाणी वापरलेलं नाही, त्यामुळेच दह्याचं प्रमाण सुद्धा अगदी मोजकं ठेवायचं आहे, कारण आपल्याला याचे छोटे छोटे या प्रकारे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. खूप मोठ्या आकाराचे बनवायचे नाहीत, अगदी एका घासात एक बसेल एवढालेच आपल्याला बॉल्स बनवायचे आहेत, म्हणजे चमच्याने बुडवून मुलांना मस्त खाता येतील. तुम्ही बघू शकता या प्रकारे छान बॉल्स बनवून मी आपण जी तेल लावून घेतलेली स्टीलची चाळणी होती त्यावर ठेवलेले आहेत. त्यानंतर इडली पात्र किंवा कोणतंही आपलं ढोकळा बनवायचं जे भांडं आहे त्यामध्ये याला आपल्याला दहा मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर दहा मिनिटासाठी स्टीम झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त आपले रवा पोह्याचे हे बॉल्स बनवून तयार आहेत. तुम्ही इथं टूथपिकने सुद्धा चेक करू शकता, पण दहा मिनिटं ठेवल्यानंतर आपोआप हे मस्त स्टीम होऊन तयार होतात. आता हे गॅस बंद करायचा आणि याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आता आपल्यावर अवलंबून आहे आपल्याला याचा तडका कसा बनवायचा. साधा सिंपल तूप, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि मी दोन मोठे चमचे इथं तीळ वापरलेले आहेत. तीळ घालून आपण जे उकडून घेतलेले, स्टीम करून घेतलेले हे रवा आणि पोह्याचे बॉल्स आहेत हे घालायचे. वरून थोडंसं तुम्हाला हवं तर मीठ घालू शकता आणि दोन मिनिट याला परतून घ्यायचं आहे. मी थोडीशी लाल चटणीसुद्धा घातलेली आहे चव छान लागण्यासाठी.
परतायचं आणि मस्त असा आपला हा छान असा पौष्टिक आणि चवदार टिफिन तयार आहे. पण याला तुम्हाला जर मंचुरियनमध्ये कन्व्हर्ट करायचं असेल, याची चव आणखी एक स्टेज वाढवायची असेल तर एक चमचा टोमॅटो सॉस आणि अर्धा ते पाव चमचा मी इथं सोया सॉस घातलेला आहे. यामुळे दिसायलासुद्धा छान दिसतं आणि मुळा मुलांना तो पदार्थ अगदी जास्त आवडेल, वरून चटपटीत लागेल. नसेल घालायचं तर काहीच हरकत नाही. आपले रवा पोह्याचे बॉल्स बनवून तयार आहेत. गरमागरम टिफिनला द्या, एक ते दीड तास अगदी छान सॉफ्ट राहतात. मस्त अशी रेसिपी आहे. यामध्ये बीटरूटसुद्धा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पालक एकदा मिक्सरमधून मॅश करून सुद्धा यामध्ये घालू शकता. तुम्ही बघू शकता की ती मऊ आणि सॉफ्ट असे हे बनवून तयार आहेत. यामध्ये सोडा वापरलेला नाही, कुठल्याही प्रकारे आपण याला तळलेलं नाही, अगदी पौष्टिक आहेत. रेसिपी ट्राय करून बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.